नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिकमध्ये आज आदिवासी समाजानं आपल्या मागण्यांसाठी एकजूट दाखवत भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा मोर्चा आजवरच्या सर्वाधिक संख्येनं उपस्थितीमुळे लक्षवेधी ठरलाय. आरक्षणामध्ये कोणतेही बदल करू नयेत या मुख्य मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. नाशिकमध्ये आज आदिवासी समाजानं आपल्या हक्कांसाठी एल्गार पुकारला. आदिवासी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मोर्चाला आजवरच्या इतिहासातील सर्वात मोठी उपस्थिती लाभली. हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव, भगिनी व युवा शक्ती या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये कोणतीही तडजोड, धुसफूस किंवा बदल करण्यात येऊ नयेत अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी लावून धरली. या भव्य मोर्चाचं नेतृत्व आदिवासी समाजाचे प्रमुख नेते लकी जाधव यांनी केलं. मोर्चानंतर समाजाच्या हक्काच्या मागण्यांचे एक सविस्तर निवेदन शासनाकडे सादर करण्यात आले.
या ठिकाणी खरं तर आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये मोर्चाला येत असताना संपूर्ण आदिवासी समाज आमचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमला आहे. आमचे मित्र आदरणीय लक्की जाधव या नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि म्हणून निश्चितपणे आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी जो वंजारा समाज आमच्यामध्ये आरक्षण मागतोय, तो धनगर समाज आमच्यामध्ये आरक्षण मागतोय. धनगर समाज आणि वंजारा समाज आमचा काही संबंध नाही आणि म्हणून निश्चितपणे आम्ही सांगतो, आमच्या जर नादाला लागला तर आमच्या आदिवासी बांधवांची दांडक्याची गाठ आहे, दगडाची गाठ आहे. आम्ही त्यांना दगडाने ठेचू, आम्ही त्यांना दांडक्याने मारू, अशा प्रकारचं आव्हान आहे. आम्ही या ठिकाणी या राज्य सरकारला या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की या MAHARASHTRA सरकारने जर चुकीचं आरक्षण दिलं आणि आमच्या ताटातला घास या मांजराला दिला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. धनगर समाज आणि वंजारा समाज आमचा काही संबंध नाही. आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत. आम्ही खरं तर डोंगर कपाऱ्यामध्ये राहणारे आदिवासी आहोत. आदरणीय आमच्या पितर साहेब कैलासवासी यांच्या काळापासून आम्ही संघर्ष करतोय. गेली पंचवीस वर्ष हे आरक्षण मागतात, यांना आरक्षण मिळणार नाही. आणि यदा कदाचित या सरकारमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार आहेत. पंचवीस आमदार जरी बाहेर पडले तरी यांचं सरकार पडेल अशा प्रकारचा. आणि आरक्षण बदलण्याचा अधिकार MAHARASHTRA शासनाला नाही, केंद्र सरकारला नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली, ही घटना बदलण्याचा अधिकार कुठल्याच मुख्यमंत्री पंतप्रधानांना नाही आणि त्यांनी धाडस करू नये. तुम्ही जे मला मगाशी विचारलं कुठला गॅजेट, काय म्हटले तुम्ही? हैदराबादचा गॅजेट आहे तो राजकीय थोडाफार त्या ठिकाणी राजकीय दबावाने त्या ठिकाणी दिलेले आहे. त्या गॅजेटचा आणि आदिवासी समाजाचा काडी मात्रही संबंध नाही. त्या गॅजेटचा आम्ही जाहीर निषेध करतो, त्याची आम्ही होळी करतो. हैदराबादचा गॅजेट या आमच्या आदिवासी बांधवांना लागू नाही. या ठिकाणी आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.